नमस्कार. आज टीनेजर्सपासून ते ऑफिसला जाणाऱ्या व्यक्तींपर्यंत, घरात असलेल्या गृहिणींपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी या सगळ्या आजाराने त्रस्त केलं आहे. परंतु सगळ्यांचा आजार सारखाच असतो का आणि सगळ्यांची ट्रीटमेंट ही सारख्याच रूपाने केली जाते का? पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण पाठदुखीबद्दल जाणून घेऊया. पाठदुखीचे काय प्रकार असतात, ते कशामुळे होते, त्याच्यावरती ट्रीटमेंट काय करता येईल, सगळ्यांनाच ऑपरेशनची गरज पडते का, आणि जर पाठदुखी टाळायची असेल तर आपल्याला काय काय गोष्टी करता येतील, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी Dr. Sameer Ghoderao, consultant orthopedic surgeon, practicing in Kharadi, Pune. आज आपण जाणून घेऊया बॅक पेनविषयी विस्तृतपणे. बॅक पेनबद्दल जाणून घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला वर्टेब्रल कॉलमबद्दल जाणून घ्यावं लागेल. आपला वर्टेब्रल कॉलम हा 33 मणक्यांचा एक संच आहे. हे 33 मणके मिळून आपल्या शरीराला एक स्टॅबिलिटी देतात, एक मजबूती प्रदान करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो मज्जारज्जू, स्पायनल कॉर्ड आहे, तो आपल्या ब्रेनपासून सुरू होऊन टेलपर्यंत जातो, त्याला एक संरक्षक कवच देतात. आपल्या मानेमध्ये 7 वर्टेब्रा असतात, त्याला सर्वायकल वर्टेब्रा असं म्हणतात. सगळ्यात पहिला वर्टेब्रा असतो ॲक्सिस वर्टेब्रा. आपण जी हो किंवा नाही म्हणण्याची जी मुवमेंट करतो ती या वर्टेब्राच्या अवतीभोवती होते. या 7 वर्टेब्रानंतर 12 वर्टेब्रे सर्वायकल रिजनमध्ये असतात. या सगळ्या रिब्सनी पकडलेलं असतं, व्यवस्थितपैकी त्यांना बांधलेलं असतं. त्याच्यामुळं वर्टेब्रल कॉलमची मुवमेंट फार निग्लेक्झिबल अशी होते. त्याच्यानंतर येणारे 5 वर्टेब्रा म्हणजे लुंबार वर्टेब्रा. लुंबार वर्टेब्रा हे आकाराने मोठे असतात आणि बऱ्यापैकी मजबूत असतात. त्याचं कारण असं आहे कारण आपल्या शरीराचा बराचसा जो भार आहे तो लोअर बॅकवरती जातो आणि शरीराला आधार देण्यासाठी आपली लोअर बॅक मजबूत असणं गरजेचं आहे. लंबार वर्टेब्रानंतर येतात सॅक्रल वर्टेब्राज. सॅक्रल वर्टेब्रा हे 5 वर्टेब्राज आहेत आणि ते एकमेकांसोबत फ्यूज झालेले आहेत. त्याच्यानंतर येणारे 4 वर्टेब्रा हे कॉक्सिक्सचे वर्टेब्रा आहेत. आपला टेलबोन जो फॉर्म होतो तो या कॉक्सिसियल वर्टेब्राने होतो. हे सगळे स्ट्रक्चर्स, हे सगळे वर्टेब्राज आणि या मणक्यांच्या मध्ये एक फार महत्त्वाचं स्ट्रक्चर असतं, त्याचं नाव असतं इंटरवर्टेब्रल डिस्क. मराठीमध्ये ज्याला आपण कुशन किंवा गादी असं साध्या सोप्या भाषेत म्हणतो ते. या गादीचं काम असं असतं की या दोन वर्टेब्रांमधलं होणारं जे घर्षण आहे, म्हणजे दोन हार्ड सर्फेसेस एकमेकांवरती घासलं न जाऊ देण्याचं काम ही गादी करते. सोबतच ती एका बॉल बेरिंग सारखीही काम करते. जेव्हा आपण डिफरंट डिफरंट मुवमेंट्स करतो, जेव्हा आपण चालतो, पळतो, वाकतो, तेव्हा ह्या वर्टेब्रांवरती ती अशा प्रकारे त्यांना स्थैर्य प्रदान करते की ते जागेवरती राहतात आणि फारशी इजाही होत नाही. परंतु ही जी डिस्क जी असते ती एका सॉफ्ट बल्बस स्पॉन्जियस असा प्रकार असतो तो आणि एकदम बुळबुळीत अशी असते. त्याच्यामुळे कुठल्याही कारणास्तव ती पुढे सटकण्याचे चान्सेस फार हायर प्रमाणामध्ये असतात.
ह्या सगळ्या मणक्यांना, डिस्कला जागेवरती ठेवण्यासाठी डिफरंट डिफरंट लिगामेंट्स असतात. लिगामेंट्स, वर्टेब्रा, डिस्क आणि आजूबाजूच्या मसल्स मिळून आपला वर्टेब्रल कॉलम तयार करतात. ह्या वर्टेब्रल कॉलममुळे आपल्या पूर्ण शरीराला एक स्टॅबिलिटी मिळते, एक स्थैर्य मिळतं. एकदा ही सगळी संरचना तुम्हाला कळाली की यांच्या माल अलाइनमेंटमुळे किंवा इन्फेक्शनमुळे, ट्रॉमामुळे किंवा अजून काही इतर कारणांमुळे पाठदुखी का होते हे सगळं समजणं तुम्हाला सोपं होईल. बॅकपेनचं मोठं कारण आहे mechanical back pain. Mechanical back pain म्हणजे ह्या सगळ्या एलिमेंट्समधला काही ना काहीतरी गोष्टींची माल अलाइनमेंट होणं. उदाहरणार्थ acute disc prolapse. Acute disc प्रोलॅप्समध्ये फार कॉमनली एक यंग पुरुष जो कुठल्या तरी कारणास्तव थोडासा वाकतो. अगदी साधं कारण म्हणजे स्नान करता करता मग खाली पडला आहे आणि तो ते उचलायला जातो आणि ते अचानक उचलायला जाताना त्याच्या पाठीचे मसल जे असतात त्या स्ट्रॉंग नसतात, बळकट नसतात किंवा एकदम लूज असतात. अशा अचानक होणाऱ्या मुवमेंटमुळे त्याच्या दोन मणक्यांमधली गादी सपकन पुढे सरकते आणि त्यानंतर त्या पेशंटच्या नर्व्ह रूटवरती प्रेशर यायला लागतं आणि तो पेशंट प्रचंड त्याला वेदना होतात, प्रचंड पेन होतं आणि अक्षरशः तो मटकन खाली बसतो. याला ॲक्यूट डिस्क प्रोलॅप्स असं म्हणतात. हे ॲक्यूट डिस्क प्रोलॅप्स जर कंटिन्यू राहिलं एक साधारणतः काही आठवड्यानंतर तर ते क्रोनिक बॅक पेनमध्ये कन्वर्ट होतं. दुसरं कारण म्हणजे डिजनरेशन ऑफ the disk किंवा फॅसेट जॉईंट्स. डिस्कचं जेव्हा डिजनरेशन होतं त्या कंडिशनमध्येही असं पेन होऊ शकतं किंवा जे फॅसेट जॉईंट्स असतात, दोन मणक्यांना एकमेकांशी जोडणारे जे जॉईंट्स असतात त्यांना फॅसेट जॉईंट्स म्हणतात. त्याचंही जेव्हा डिजनरेशन होतं तेव्हाही पाठदुखी होऊ शकते. स्पॉन्डिलोसिस, तुम्ही बॅकपेनबद्दल वाचताना किंवा ऐकताना स्पॉन्डिलोसिस, स्पॉन्डिलोलायसिस आणि स्पॉन्डिलोलिस्थेसिस अशा बऱ्याचशा कन्फ्युजिंग टर्मिनॉलॉजी ऐकल्या असाल आणि माझी खात्री आहे की तुम्हाला फारसं काही कळालं नसेल. तर आपण ह्या तीन गोष्टींबद्दल जाणून घेऊया. स्पॉन्डिलोसिस म्हणजे दोन मणक्यांमध्ये जे एक नैसर्गिकरित्या एक आवरण दिलेलं असतं, जे त्यांचं प्रोटेक्शन करतं, त्यांची झीज एकमेकांवरती होऊ देत नाही, ते कार्टिलेज डिजनरेट होतं आणि त्याच्यामुळे दोन मणक्यांमधला गॅप कमी होतो, जो वयोमानानुसार होणारी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. काही पेशंट्समध्ये ज्यांना कष्टाची कामं करावं लागतात, वजन उचलावं लागतं किंवा पुढं झुकून काम करावं लागतं, वेटलिफ्टर्स, अशी बरीचशी प्रोफेशन्स की ज्याच्यामध्ये त्यांच्या पाठीवरती बऱ्यापैकी ताण पडतो, अशांमध्ये स्पॉन्डिलोसिस थोडासा लवकर सुरुवात होतो. स्पॉन्डिलोसिस नंतर स्पॉन्डिलोलिस्थेसिस. स्पॉन्डिलोलिस्थेसिसमध्ये दोन मणके, खास करून lumbar vertebras, most commonly L4-5 किंवा L5-S1 ह्यांची अलाइनमेंट थोडीशी मिसमॅच होते. हे एकमेकांच्या वरती सरकतात, एकतर पुढे जातात किंवा मागे सरकतात आणि यांच्या या मुवमेंटमुळे त्यांच्या आजूबाजूचे जे नर्व्स असतात, नर्व रूट्स असतात, त्यांच्यावरती बऱ्यापैकी प्रेशर पडतं. हा दुसरा भाग झाला स्पॉन्डिलोलिस्थेसिस.
आणि तिसरी कन्फ्युजिंग टर्मिनॉलॉजी म्हणजे स्पॉन्डिलोलायसिस. स्पॉन्डिलोलायसिस म्हणजे दोन मणक्यांना जोडणारा एक भाग असतो, त्याला पार्स इंटर आर्टिक्युलरिस असं म्हटलं जातं. या पार्स इंटर आर्टिक्युलरिसमध्ये जेव्हा कुठल्या कारणामुळे डिफेक्ट येतो तेव्हा त्याला स्पॉन्डिलोलायसिस असं म्हटलं जातं. एक ढोबळमानाने स्पॉन्डिलोलायसिस हे पुढे जाऊन स्पॉन्डिलोलिसिसमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतं. Spinal canal stenosis. Spinal canal स्टेनोसिसमध्ये जो आपला व्हर्टेब्रल कॉलम असतो त्याच्यामधलं जे ल्युमन असतं हे विविध कारणांमुळे त्याची रुंदी कमी होते. त्याच्यामुळे एकतर स्पायनल कॉर्डवरती किंवा आपल्या नर्व्सवरती किंवा नर्व्ह रूटवरती प्रेशर येतं आणि या प्रेशर सिम्पटम्समुळे पाठदुखी सुरू होते. स्पायनल स्टेनोसिसचं एक कारण म्हणजे जेव्हा स्पॉन्डिलोसिस होतो तेव्हा ऑस्टिओफाईट्सचं जे जनरेशन होतं. ऑस्टिओफाईट्स म्हणजे हाडांचे छोटे छोटे तुकडे, त्याच्यामुळं ते जे ल्युमन आहे ते बारीक होतं, डायमीटर कमी होतं. किंवा काही काही याच्यामध्ये जे लिगामेंटम फ्लेमम असतं जे दोन मणक्यांना एकमेकांशी जोडतं, प्रोटेक्शन देतं, त्याची कधी कधी हायपरट्रॉफी होते, त्याच्यामुळे स्पायनल स्टेनोसिस होतं. या सगळ्या कारणाव्यतिरिक्तही इन्फेक्शन हे एक महत्त्वाचं कारण आहे, खास करून ट्युबरक्युलोसिस. ट्युबरक्युलोसिस जे इन्फेक्शन आहे ते आपल्या चेस्टमधून खाली खाली मागच्या बाजूला येत, डॉर्सल आपले जे व्हर्टेब्राज असतात चेस्टच्या बाजूचे, त्याच्यामध्येही पसरू शकतं ते इन्फेक्शन, त्याच्यामुळे पाठदुखी होऊ शकते. या व्यतिरिक्त काही कॉम्प्रेशन फ्रॅक्चर्स असतात, vertebral compression fractures. Vertebral compression फ्रॅक्चरचे पण परत दोन प्रकार आहेत. एक ट्रॉमॅटिक व्हर्टेब्रल कॉम्प्रेशन, हे कुठल्या ॲक्सिडेंटमुळे, कुठल्या तरी आघातामुळे होतं, आणि दुसरं आहे pathological vertebral compression fracture. Pathological vertebral compression म्हाताऱ्या माणसांमध्ये ज्यांची हाडं एकदम ठिसूळ झालेली आहेत अशा पेशंट्समध्ये ते होतात. हाडं पिचकतात बेसिकली, हाडांमधली जी घनता आहे ती कमी होते आणि एकदम मऊ, सॉफ्ट, खडूसारखी भुसभुशीत अशी ती हाड होतात. अशा कारणांमध्येही बॅक पेन होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त काही कारणं आहेत की ज्याच्यामध्ये रेफर्ड पेन आहे, ज्याच्यामध्ये ॲओर्टिक ॲन्युरिझम्स आहेत. हे सगळे फार रेअर कारण आहेत किंवा काही कॅन्सरसारखे कारण आहेत त्याच्यामध्ये मेटास्टेसिस होऊन बोनमध्ये पेन होऊ शकतं, पण त्यांचं प्रमाण तुलनेमध्ये कमी आहे. मी सुरुवातीला जी नमूद केली त्याच कारणांमुळे बॅक पेन फार जास्त प्रमाणामध्ये होतं. आत्तापर्यंत नमूद केलेली जी कारणं आहेत त्याच्यामुळे ओव्हरऑल हे बॅक पेन सगळ्यांना होत असतं. बॅक पेनमध्ये पेनच्या व्यतिरिक्त अजून काय लक्षणं दिसतात हे आपण जाणून घेऊया. बॅक पेनमध्ये पेनच्या व्यतिरिक्त मुंग्या येणं, बधीरपणा वाटणं, पायातली शक्ती कमी होणं, चप्पल चालताना सटकणं किंवा ॲडव्हान्स केसेसमध्ये काही तुम्ही अंतर चालत आहात, जे तुम्ही अगोदर 2-3 किलोमीटर चालू शकत असाल ते अंतर हळूहळू कमी होत येणं, साधारणतः 200-300 मीटर चालल्यानंतरही तुम्हाला पायामध्ये एक तीव्र सणक, एक कळ येणं असं जर व्हायला लागलं तर तुम्ही डॉक्टरांना दाखवा, डॉक्टरांना दाखवून त्याचे उपचार घ्या. एकदम ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये काय होतं की हातापायातली शक्ती जाते, कधी कधी लघवी संडासवरचा कंट्रोल जातो आणि प्रोग्रेसिव्ह पॉवरचा लॉस होत असतो. अशा कंडिशन्समध्ये डॉक्टरांना कधी कधी सर्जरीची पण गरज लागू शकते. जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे येतात तेव्हा डायग्नोसिस हा एक तर प्रॉपर क्लिनिकल हिस्ट्री घेतली जाते, तुम्हाला कुठले तुमचे कारण आहे ते जाणून घेतले जातात. त्याच्यानंतर काही इन्व्हेस्टिगेशन्स केले जातात. इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे एक्सरे. एक्सरे नंतर MRI. X ray तुम्हाला बोन्सबद्दल माहिती देतात, तर MRI तुम्हाला सॉफ्ट टिश्यू म्हणजे डिस्क आणि नर्व्स याबद्दल माहिती देतात. जर कधी फ्रॅक्चर वगैरे असेल तर त्यासाठी CT scan हा उपयुक्त ठरतो. काही रक्ताच्या तपासण्या आहेत, उदाहरणार्थ vitamin D, calcium, B12, CBC, ह्या सगळ्या टेस्ट तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आणि इतर गोष्टी सांगतात. बऱ्याच वेळा हाडं जेव्हा ठिसूळ होतात तेव्हा एक लॉंग स्टँडिंग कॅल्शियम डेफिशियन्सी हे महत्त्वाचं कारण असतं. पूर्वी फक्त म्हाताऱ्यांमध्ये किंवा पोस्ट मेनोपॉझल स्त्रियांमध्ये ऑस्टिओपोरोसिस कॉमन होता, परंतु आजकाल गेल्या काही वर्षांमध्ये 20-20, 25 वर्षाच्या मुलांमध्येही सिव्हिअर ऑस्टिओपेनिया दिसून येतो आहे आणि या बऱ्याच केसेसमध्ये छोट्या छोट्या कारणांमुळे फ्रॅक्चर्स होत आहेत. प्रॉपर क्लिनिकल एक्झामिनेशन आणि इन्व्हेस्टिगेशन नंतर तुमचे डॉक्टर, ऑर्थोपेडिक सर्जन एका डायग्नोसिस बनवतात आणि त्या डायग्नोसिसनुसार तुमची ट्रीटमेंट केली जाते. साधारणतः 80 ते 90% लोकांना सर्जरीची गरज पडत नाही. बऱ्याच लोकांना medicines, pain killers, muscle relaxants, rest आणि फिजिओथेरपीने आराम पडतो. ज्या काही कमतरता आहे रक्तामध्ये त्यांचे टॅबलेट्स किंवा इंजेक्शन्स घेऊन त्या कमतरता दूर करता येतात आणि पाठीच्या मसल्सला स्ट्रॉंग करता येतात फिजिओथेरपीने. मेडिसिनने तुमचं पेन कमी होतं आणि रेस्ट घेतल्यामुळे तुम्ही परत लवकर रिकवर होतात. फारच जर ॲडव्हान्स केसेस असेल, जसे मी रेड फ्लॅग साईन्स अगोदर सांगितलं, अशा केसेसमध्ये ऑपरेशनची गरज लागू शकते. आणि ऑपरेशनचा निर्णय हा सर्वस्वी तुमच्या डॉक्टरांचा असतो. कुठल्या प्रकारचं ऑपरेशन करण्याची गरज लागते, ज्या प्रकारची कंडिशन असेल, ज्या प्रकारचा डायग्नोसिस असेल त्यानुसार सर्जरीमध्ये बदल करतात. उदाहरणार्थ जर क्रोनिक डिस्क प्रोलॅप्स असेल, जर नस खूप दबलेली असेल तर एक छोटी सर्जरी करून, कधी कधी मायक्रो इन्व्हेसिव्ह करून, कधी कधी ओपन सर्जरी करून जी कॉम्प्रेशन करणारी डिस्क आहे ती काढली जाते आणि त्या ठिकाणचं एकदा प्रेशर कमी झालं की नर्व सप्लाय प्रॉपरली होतो आणि सिम्पटम्स कमी होतात. जर व्हर्टेब्रल कॉम्प्रेशन फ्रॅक्चर वगैरे असेल तर अशा पेशंट्समध्ये रॉड, स्क्रूज, प्लेट्स टाकून त्यांना स्टेबिलिटी दिली जाते. जर कायफोस्कोलिओसिस वगैरे अशा कंजेनायटल काही कंडिशन्स वगैरे असतील तर त्यांनाही रॉड, प्लेट, स्क्रू टाकून त्यांचं स्ट्रेटनिंग केलं जातं आणि त्या स्पाईनला एक स्टेबिलिटी दिली जाते, त्याचं स्ट्रक्चर मेंटेन केलं जातं. अशा खूप सगळ्या ट्रीटमेंट्स आपण बॅकपेनमध्ये करतो. मला वाटतं की फार थोड्या काळामध्ये मी तुम्हाला बॅकपेनबद्दल बरंच काही विस्तृत प्रमाणात समजून सांगितलेलं आहे. तरीही तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला मला नक्कीच आनंद होईल. आणि जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर खाली माझा Clinicचा ॲड्रेस आहे, तर येऊन तुम्ही माझी भेट घेऊ शकता. नमस्कार.